नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज गुरुवार. आज आपण बोलणार आहोत बृहस्पती ग्रह म्हणजेच गुरु याला प्रसन्न करणाऱ्या सात घरगुती, सोप्या आणि अत्यंत प्रभावशाली उपायांबद्दल. जर तुमच्या आयुष्यात सतत अडचणी येत असतील, नोकरी, लग्न, आर्थिक अडथळे येत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया हे सात उपाय कुठले आहेत. उपाय क्रमांक एक, गुरुवारी उपवास ठेवा. पिवळ्या कपड्यात गुरुची पूजा करा. त्यानंतर पूजा झाल्यानंतर तुम्ही फळे, दूध आणि गूळ एवढेच खाऊन उपवास ठेवावा. उपाय क्रमांक दोन, पिवळा रंग गुरुचा आहे म्हणून पिवळे वस्त्र किंवा पिवळ्या फुलांचा, फळांचा नैवेद्य अर्पण करा. यामुळे गुरु प्रसन्न होतो. उपाय क्रमांक तीन, ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा गुरुवारी सकाळी शांत चित्ताने एकशे आठ वेळा जप करावा. उपाय क्रमांक चार, पिवळ्या वस्त्रात चना डाळ, गूळ आणि केळी असे एकत्र करून ते गरजू ब्राह्मणाला दान करावे. दान केल्याने पापांचे क्षालन होते आणि गुरुग्रह शुभ होतो. उपाय क्रमांक पाच, घरात गुरुवारी हळदीचा दिवा लावा. हळदीचा दिवा लावल्यामुळे घरातली नकारात्मकता जाऊन सकारात्मक ऊर्जा वाढण्यास मदत होते. उपाय क्रमांक सहा, पिंपळाच्या झाडाला पाणी घाला आणि प्रदक्षिणा घाला. हा उपाय अत्यंत शुभ मानला जातो. उपाय क्रमांक सात, गुरुवारी कुणालाही पिवळं वस्त्र किंवा डाळ फुकट देऊ नये. हा उपाय न पाळल्यास गुरु कमकुवत होतो असे मानतात. तर मंडळी, हे उपाय नियमितपणे केल्यास बृहस्पती ग्रह प्रसन्न होतो आणि आयुष्यात यश, स्थैर्य आणि समृद्धीचा समृद्धी प्राप्त होते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमचं मत किंवा अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओ तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा. आणि हो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.